नमस्कार, मी पल्लवी, Pallavi's creation या यूट्यूब चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण अगदी तोंडात टाकताच विरघळणारी मऊ लुसलुशीत पुरणपोळी पाहणार आहोत. तर बनवायची पद्धत तर खूप सोपी आहे आणि ते मी खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स दिलेल्या आहेत. तर अगदी पहिल्यांदा जरी बनवत असाल तरीसुद्धा तुम्ही अजिबात फसणार वगैरे नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला इथे मी एक वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे आणि ही हरभरा डाळ आता आपण कुकरमध्ये शिजवून घेऊया. तर कुकरमध्ये टाकून घ्यायची आणि 2 ते 3 पाण्यानं ही डाळ छान अशी स्वच्छ धुवून घ्यायची. आणि इथे तुम्ही डाळीचं प्रमाण थोडंफार जास्तही करू शकता, तुम्हाला पोळ्या किती बनवायच्या आहेत त्यानुसार. आणि आता वरून यामध्ये ते मी डाळीच्या तिप्पट पाणी यामध्ये टाकून घेत आहे. तर इथे 3 वाट्या पाणी डाळ शिजण्यासाठी पुरेसं होतं. तुम्हाला जर कटाची आमटी बनवायची असेल तर यामध्ये अजून 1 वाटी पाणी तुम्ही ॲड केलं तरी चालेल. तर इथे मी आता 3 वाट्या पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि आता वरून यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची. पाव चमचा हळद टाकलेली आहे इथे मी, त्यामुळे कलर खूप छान येतो. आणि थोडंसं तेल टाकायचं, डाळ शिजत असताना उतू येत नाही. आणि आता कुकरचं झाकण लावून आपल्याला मिडियम गॅसवर सुरुवातीला 1 शिट्टी आणि नंतर फुल गॅसवर 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. छान अशी आपली डाळ मऊसूत शिजली जाते. तुमच्या कुकरनुसार तुम्ही कमी जास्त शिट्ट्या करू शकता. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. तर एका मोठ्या बाउलमध्ये ते मी 3 वाट्या गव्हाचं पीठ छान असं चाळून घेतलेलं आहे. बारीक चाळणीनं पीठ चाळून घ्यायचं, त्यामुळे पोळ्या आपल्या मऊसूत बनल्या जातात. आणि आता वरून थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, चिमूटभर हळद टाकून घ्यायची, त्यामुळे पोळ्याला कलर खूप छान येतो. आणि आता छान एकजीव करून घ्यायचं आणि सुरुवातीला थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम पाणी टाकायचं नाही, नाहीतर कणिक अशी भिजाक होते आपली. तर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान असं घट्टसर कणिक मळून नंतर थोडं थोडं पाणी ॲड करून छान अशी मऊसूत कणिक आपल्याला करून घ्यायची आहे. तर हे पहा या पद्धतीने छान असा गोळा करून वरून थोडंसं तेल लावून आता कणिक झाकण ठेवून 15 ते 20 मिनटं छान अशी भिजवून घ्यायची आहे. तर आता आपण कुकरचं झाकण काढून घेऊयात. तर हे पहा डाळ आपली छान अशी मऊसूत शिजलेली आहे. तर 4 शिट्ट्या करून नंतर मी थोडा कुकर थंड करून घेतलेला आहे, वाफ जाऊ दिलेली आहे. आणि आता झाकण काढून पाहूयात. तर हे पहा छान अशी आपली डाळ मऊसूत शिजलेली आहे. तर आता आपण डाळ काढून घेऊयात. कटाची आमटी बनवण्यासाठी इथे मी थोडंसं यामध्ये पाणी ॲड करून घेत आहे, हे पहा या पद्धतीने. आणि आता डाळ आपण पुरणाच्या चाळणीमध्ये काढून घ्यायची, त्यामुळे पाणी पूर्ण असं खाली नितळलं जातं. 10 मिनटं अशीच डाळ ठेवून द्यायची, त्यामुळे पूर्ण पाणी असं नितळलं जातं खाली. तर हे पहा एका मी मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेत आहे या पद्धतीने. आणि 10 मिनटं असंच ठेवून द्यायचं, पूर्ण पाणी असं नितळलं जातं खाली. आणि आता कढईमध्ये काढून घेत आहे डाळ मी, हे पहा या पद्धतीने. आणि आता याच डाळीमध्ये आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी 1 वाटी डाळ घेतलेली आहे, तर 1 वाटीच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तुम्ही साखर घेतली तरी चालेल. जेवढे आपण डाळ घेतलेली आहे तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. इथे तुम्ही थोडाफार गोड पोळ्या खात असाल तर तुम्ही यामध्ये थोडा गूळ अजून वाढवू शकता. आणि आता सुरुवातीला डाळीतलं थोडंसं पाणी आटवून घ्यायचं आणि नंतर गूळ टाकून छान असं मिक्स करत राहायचं आणि लगेच पाणी सुटलं जातं. हे पहा, पातळ होऊ लागतं, लगेचच गुळाचं पाणी होऊ लागतं आणि 10 ते 15 मिनटं लागतात मिडियम गॅसवर पाणी आटण्यासाठी. आणि हे पहा, छान असं एकजीव करायचं आणि पुरण झालं की नाही कसं ओळखायचं, तर हे पहा, असं आपल्याला चमचा ठेवून द्यायचा आहे. चमचा जर खाली पडला तर आपल्याला अजून थोड्या वेळ परतायचं आहे आणि जर असा उभा राहिला तर समजायचं आपलं पुरण तयार झालेलं आहे. आणि आता वरून एक मोठा चमचा जायफळ आणि वेलदोड्याची पूड यामध्ये टाकून घेतलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आणि गरम असतानाच आपल्याला हे पुरण आता पुरणाच्या चाळणीमध्ये छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. गरम असतानाच पटकन होतं, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही ते पुरण यंत्रामध्ये केलं तरी चालेल. हे पहा, अगदी सहज पडत आहे, तुम्ही पाहू शकता, अजिबात पातळ वगैरे पुरण होत नाही. महत्त्वाची काळजी ते पुरण करत असताना आपण सुरुवातीला डाळ टाकल्यानंतर कढईमध्ये पाणी पूर्ण असं आटवून घ्यायचं. जर यामध्ये थोडंसं डाळीमध्ये पाणी राहिलं तर डाळ आपली अशी थोडी भिजाक बनली जाते आणि पुरण आपलं थोडंसं असं भिजाक बनलं जातं, असं मऊसूत कोरडं होत नाही. त्यामुळे पाणी थोडंसं आटवून घ्यायचं आणि नंतरच गूळ किंवा साखर टाकून घ्यायची. तर आता पुरण आपण सर्व करून घेतलेलं आहे. हे पहा, आणि तुम्ही जळूनही पाहू शकता, अगदी पेढ्यासारखं आपलं पुरण मऊसूत बनलेलं आहे. तर आता आपण पोळ्या करून घेऊया. तर हे पहा, कणिक ही आपली छान अशी भिजलेली आहे. तर आता आपण छान अशी तेल घालून चुरून घ्यायची, एकजीव करून घ्यायची छान अशी. आणि तुम्ही पाहू शकता कणिक आपली किती अशी लवचिक बनलेली आहे. हे पहा, पोळ्यासाठी आपल्याला कणिक अशीच मऊसूत मळून घ्यायची आहे आणि छान अशी चुरून घ्यायची आहे. तर कणिक आपली छान अशी भिजलेली आहे आणि आता छान असा आपण गोळा करून घेऊयात. तर सुरुवातीला एक असा गोळा घ्यायचा, छोटासाच घ्यायचा, आपण चपाती बनवतो त्यापेक्षा लहान, आणि त्याची छान अशी गोल पारी करून घ्यायची. हे पहा, या पद्धतीने सर्व बाजूने असं छान असं पसरून घ्यायचं आणि आता यामध्ये मावेल तेवढं पुरण भरून घ्यायचं, सर्व बाजूने असं पसरून घ्यायचं. हे पहा, या पद्धतीने छान अशा कडा दुमडून घ्यायच्या या पद्धतीने आणि वर असं गोळा करून छान असं दुमडून घ्यायचं. हे पहा, या पद्धतीने छान असं पॅक करून घ्यायचं आणि थोडंसं पीठ लावून आपल्याला ही पुरणपोळी छान अशी लाटून घ्यायची आहे. आणि सुरुवातीला जर आपल्याला जमत नसेल तुम्हाला तर सर्व बाजूनी पुरण असं पसरून घ्यायचं हाताने आणि नंतर अलगद हाताने पोळी अशी लाटून घ्यायची. हे पहा, या पद्धतीने अगदी पटकन होते. हे पहा, तर आता ही पोळी आपण भाजून घेऊयात. तर तव्यामध्ये इथे मी थोडंसं तूप टाकून घेत आहे आणि सर्व बाजूनी तूप असं पसरून घ्यायचं. तुपाऐवजी ते तुम्ही तेलाचा वापर केला तरी चालेल, पण तुपामुळे पोळी खायला खूप अशी चविष्ट लागते आणि सुगंधही खूप छान येतो. आणि आता पोळी टाकून आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवर छान अशी दोन्ही बाजूनी खरपूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. गॅस पूर्ण असा बारीक करायचा नाही किंवा पूर्ण असा फुलही करायचा नाही, मीडियम टू हाय फ्लेमवर पोळी भाजून घ्यायची आहे. जास्त जर बारीक केला तर पोळी आपली अशी कडक बनली जाते गॅस बारीक केला तर, आणि जास्त फुल केला तर वरून करपली जाते. तर मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला ही पोळी छान अशी भाजून घ्यायची आहे आणि जास्त उलटपालट करायची नाही. हे पहा, 1 ते 2 वेळा अशी उलटपालट करून दोन्ही बाजूनी हे पहा छान अशी पोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. काटोकाट टंब फुगली जाते. हे पहा, तुम्ही पाहू शकता आणि कलरही पाहू शकता.
काढून घेऊयात आपण ही पोळी. आता जाळी अशी काढून घ्यायची आणि वाफ गेल्यानंतर टोपल्यामध्ये काढून घ्यायची. तर सर्व पोळ्या याच पद्धतीने मी भाजून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही जळूनही पाहू शकता. केल्यानंतर 10 मिनिटांनी हे पहा, थोड्याशा कोमट झालेल्या आहेत पोळ्या आणि पुरण तुम्हाला आतून दावते, अगदी कडेपर्यंत पुरण गेलेलं आहे. हे पहा, आणि भरपूर पुरण भरून तुम्ही वरचा पापुंद्रा पाहू शकता किती असा पातळ आहे. वरचा आवरण तुम्ही पाहू शकता किती पातळ आहे आणि भरपूर पुरणही आहे यामध्ये. तर अगदी झटपट आणि एकदम सोप्या पद्धतीने इथे मी कशा पोळ्या बनवायच्या हे सांगितलेलं आहे. तर नक्की करून पहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.